आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
सोलापुरात तृतीयपंथीयांची प्रेमप्रकरणातून आत्महत्या, व्हिडिओतून अखेरचा संदेश. कोल्हापूर शहरातून एक अत्यंत हृदयद्रावक घटना समोर आली आहे. प्रेमसंबंधातून आलेल्या नैराश्यातून एका 22 वर्षीय तृतीयपंथी तरुणाने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना 4 डिसेंबर 2025 रोजी सकाळी उघडकीस आली. मृतकाचे नाव प्रकाश व्यंकप्पा कोळी, वय 22, राहणार साईनगर बाळे, सोलापूर. प्रकाश कोळी यांनी आपल्या राहत्या घरात पत्र्याच्या अँगलला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन आपले जीवन संपवले. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी त्यांना तातडीने सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्यांना उपचारापूर्वीच मयत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच शहरातील अनेक तृतीयपंथीयांनी आणि मृताच्या नातेवाईकांनी सिव्हिल रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. नातेवाईकांचा प्रियकरावर गंभीर आरोप. मृताच्या बहिणीसह इतर नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार प्रकाश कोळी याचे एका व्यक्तीसोबत प्रेमसंबंध होते. दोघेही एकमेकांच्या प्रेमात होते, पण अचानक प्रियकराने प्रकाशची साथ सोडली आणि लग्न करण्याचा निर्णय घेतल्यामुळे प्रकाश नैराश्यात गेला. याच नैराश्यातून प्रकाशने आत्महत्या केल्याचा गंभीर आरोप नातेवाईकांनी केला आहे. आत्महत्या करण्यापूर्वी प्रकाश कोळी यांनी एक व्हिडिओ देखील तयार केला असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. या व्हिडिओमध्ये त्यांनी आपल्या आत्महत्येमागील कारण आणि प्रियकराबाबत काही संदेश दिला आहे का, याबाबत आता चर्चा सुरू आहे.
माझा जे चेला होता प्रकाश, आडनाव कोळी त्याचं, तर त्याच्यावर त्याच्या दोस्तावर त्याचं प्रेम होतं. त्याशी त्यानं लग्न केला. काय काय त्यानं करून त्याच्या त्याला सोबत राहतो म्हणून त्याला हर गोष्टीने त्याला फसवला. फसवून करून त्याला वर्षभर त्याला आमच्या ग्रुपमध्ये सुद्धा त्याला भेटू दिला नाही, कोणाला बोलू दिला नाही, येऊ दिला नाही, घराच्या बाहेर जाऊ देत नव्हता, मारहाण करत होता, मग त्याला काय काय करत होता. परत त्यानं आज लग्न करून गेला आहे. त्याचं लग्न करून गेलं, त्याचं जे पण जिम्मेदार आहे त्याचं ते पार्टनर, नाव काय त्याचं का?
सुधीर जमादार.
सुधीर जमादार म्हण त्याच्यामुळे हे सगळं झालेलं आहे. आणि त्याची सगळं त्यांनी व्हिडिओ पण केलं, मराठ्या अगोदर सगळे व्हिडिओ केलेले आहेत, ते व्हिडिओसुद्धा आमच्याकडे आहेत. तुम्ही याच्यावर लवकरात लवकर काय पण कारवाई करा आणि आम्हा किन्नर लोकांना न्याय द्या.
मी ज्योती कोळी अमित. माझा भाऊ फाशी घेतलाय आज, ते सुधीरमुळं घेतलाय की त्याचा 12 वर्ष प्रेम होतं, त्याला फसवून त्याचं सोनं नाणं पैसा वगैरे सगळं लुटून घेतलाय. तो राहत होता पहिला धोतरकर वस्तीत, तिथनं काढून तो वाळ्याला घेऊन गेला, तिथं फसवला, तिथं मारहाण करत होता, भाऊ बहिणीकडे जाऊ देत नव्हता, गेला की बघ म्हणायचं, मागायला पण जात नव्हता. माझा भाऊ जोगती होता. काय त्याला न्याय मिळणार पाहिजे गुरुकडनं पण, सगळ्यांकडनं पण, ते भैयाकडनं पण, की त्याला फाशी व्हायला पाहिजे. काय न्याय मिळणार म्हणजे मिळणार, मिळायला पाहिजे माझ्या भावाला. माझ्या भावाचा जीव गेलेला आहे, सगळं माझ्या भावाचं नुकसान झालेलं आहे. मला भावाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे. धन्यवाद.
तुम्हाला कधी माहिती मिळाली काय?
सकाळी घटना घडलेली आहे. संध्याकाळी माझ्याकडे आलता तो, सगळं येऊन सांगून गेला, असं असं मला त्रास द्यायलाय तो, मर म्हणला, मी त्याचं माझं लग्न आहे म्हणला, असं फसवला, त्याला फसवून नेलेलं आहे. नेऊन ते सकाळी झालेलं आहे घटना. मला नंतर ना माहीत पडलेलं आहे, व्हिडिओ पाठवला आहे मला, सगळं झालेलं वगैरे.
किती दिवसापासून त्यांना त्रास वगैरे होत होता?
त्याला त्रास होत होता, आता 6 महिने झाला त्याला त्रास आहे. त्याला जाऊ देत ना, कुठे येऊ देत नव्हता. त्याला कोंडून कोंडून मारत होता घरात, त्याला मारहाण भरपूर करत होता, धमकी देत होता, तुला फाशी घालतो, हे करतो ते करतो, तसं धमकी देत होता.
एकदा फिनाईल बी
फिनाल पण पिला होता. जाऊ दे म्हणलं, आमचा आत्याचाच मुलगा आहे म्हणून आम्ही राहू दे म्हणून माघारी घेतलो, केस वगैरे काय केलं नाही, त्याच्यावरच त्यानं फायदा घेतला. शेवटी माझ्या भावाचा जीव घेतलेला आहे तो.
लग्न केलं का त्यांना?
लग्न केलं नाही, त्याचं लग्न आहे उद्या आहे.
लग्न करतो म्हणला होता.
लग्न करतो म्हणलं होता माझ्या भावासंग, फसून ते असं झालं, सगळं घडलेलं आहे. तेव्हा आता दुसरीकडे त्यांना लग्न करतो म्हणल्यावर व्हिडिओ वगैरे त्याला पाठवलाय, तू फाशी घे म्हणलाय, तू मर मर म्हणून सांगितलं त्यांना, त्यांना मेलाय, त्याच्या दबावानंच माझा भाऊ मेलेला आहे.
अच्छा, ते व्हिडिओ त्यांनी हे केलेले आहेत, त्या व्हिडिओमध्ये नेमकं तुम्ही काय सांगितलेलं आहे?
त्यांना नेमकं बोललंय की मला खूप त्रास व्हायला आहे, मला कुठं गणगोतमध्ये जाऊ देत नाही, येऊ देत नाही, काय त्या माझ्या फाशीला त्यांना जबाबदार आहे सुधीर जमादार,
ते पण व्हिडिओ आहे.
असं त्यांनी स्पष्ट
असं त्यांना स्पष्ट बोललेलं आहे. जीव जाताना त्यांना बोललेलं आहे, त्यांना दुसरं लग्न करून घेणार आहे, आज त्याची हळदी आहे, हे सांगितल्यामुळं तो आत्मा म्हणजे असं करून घेतलेलं आहे, त्याच्या दबावामुळं झालेलं आहे सगळं. आम्हाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे.
काय नाव काय ते समोरचे?
समोरच्या व्यक्तीचं सुधीर जमादार नाव आहे, तो राहत आहे दयानंद कॉलेज चौक वैदवाडीमध्ये राहतो तो.
तुमच्या भावाचं नाव?
माझ्या भावाचं नाव प्रकाश कोळी, तो जोगती जाळ्यामुळं शेवटी कोळी आहे त्याचं नाव आता.